संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक सिपूर येथे बदलापूर येथे झालेली घटना, त्याचप्रमाणे पश्चिम बंगाल येथे झालेल्या डॉक्टर भगिनीवर झालेले अन्याय अत्याचार, मणिपूर येथील घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी जोडे मारो आंदोलन केले व निषेध व्यक्त
अक्षय शिंदे नामक जो आरोपी त्या घटनेतील आहे त्याला जोडेमारो आंदोलन या ठिकाणी झालं. त्याचबरोबर त्याचे पोस्टर फाडून आपल्या माध्यमांमधून निषेध प्रातिनिधिक स्वरूपात व्यक्त करण्यात आला. या केसमध्ये जर कोणाला पाठीशी घालण्याचं काम झालं तर संभाजी ब्रिगेड आपल्या स्टाईलनं उत्तर देईल. इथं सरकारची गरज संभाजी ब्रिगेडला भासणार नाही. आम्ही त्या आमच्या चिमुरडीला न्याय देण्याचा प्रयत्न करू. फडणवीस साहेब, आपल्याही घरात एक बहीण आहे, एक आई आहे, एक मुलगी आहे. एक मुलीचा बाप म्हणून मी आपल्याला विनंती करतो का अशा घटनेमध्ये कुठलीही तमा न बाळगता पूर्ण तुमच्या विरोधी पक्षातल्या लोकांना सुद्धा सोबत घेऊन या आरोपींना जाब बसणं, जरब बसणं गरजेचं आहे. हे आपल्या माध्यमांमधून सांगतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
यावेळी संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या प्रज्ञा टुपके, जेऊघाले मंदा, दोडके हिरामन, नाना वाघ, अनिल आहेर, नितीन रोटे पाटील, करण गायकर, सचिन पवार, संभाजी ब्रिगेडचे जिल्हा प्रमुख शरद अण्णा लबडे, प्रफुल्ल वाघ, विक्रम गायधनी, मंदार दिवरे यांच्यासह संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक।